पालघर जिल्ह्यामध्ये काल चौदा जुलैला सायंकाळी सहा ते सात पंधराच्या सुमारास सारणी, निकावली, आंबिवली, म्हसाड, उर्से, चारोटी, कासा परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दोन ते तीन अनोळखी व्यक्ती तोंडाला काळा मास्क लावून फिरत आहेत. काल संध्याकाळी सारणी करबटपाडा येथील पुळाजवळ कासा रानशेत येथील मुलांची शाळा सुटल्यानंतर मुले आपल्या घरी रोडने चालत परत येत असताना हिंदीमध्ये चलो मैं आपको घर छोड़ देता हूँ, मुझे पहचाने नहीं क्या बेटा, क्रीम बिस्किट ले लो असे बोलून गाडीमध्ये बसण्याचा प्रयत्न करीत होते. तर या घटनेवरून पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की अशी गाडी दिसून आल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशन किंवा एकशे बारा वर फोन करा, त्यामुळे पोलीस वाहनासह आपल्याला तात्काळ मदत भेटेल. कुणीही या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील मुलांना सुद्धा समज द्या, एकट्याने येऊ नका, शाळेतून एकत्र यायला सांगावे. News police reporter Ashraf Khan, Palghar.
Palghar जिल्ह्यात समाज माध्यमांवर एक संदेश प्रसारित होत आहे, ज्यामध्ये काल दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीमधील चारोटी परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये दोन तीन इसम हे तोंडाला रुमाल बांधून फिरत असताना आणि लहान मुलांचा अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडल्याचा संदेश व्हायरल होतोय. तरी सदर घटनेची माहिती आज मिळताच त्वरित स्थानिक गुन्हे शाखा व कासा पोलीस स्टेशनच्या टीम त्वरित रवाना करण्यात आलेला आहे. सदर घटनेचा पालघर पोलिसांकडून कसून तपास करण्यात येत आहे आणि सदर घटनेची शहानिशा करून त्यावर कडक कारवाई त्वरित करण्यात येईल. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की असे कुठलेही संशयास्पद वाहन मिळून आल्यास त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क करायचा आहे आणि कुठलीही कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता असे कुठले संशयित वाहन आढळून आल्यास त्वरित संपर्क करायचा आहे. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही आणि पोलिसांच्या कारवाईवर विश्वास ठेवून पोलिसांना ह्या घटनेची शहानिशा करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.